फर्निचरसाठी आम्ही दिलं होतं पैसे तर ते कुठं करणार तो आम्हाला अडचण होती की शाळा बांधली की तुम्हाला सगळं करता येईल पण ते जागाच नाही त्यांना तर मग ती अडचण तिथे येऊ लागली त्याच्यामुळे आम्ही त्यांचे पैसे शंभर टक्के तसेच ठेवतो पण त्यांना ही जी नवी शाळा झाल्यानंतर आम्ही सगळे जे सगळे पैसे वाढवून देऊ आलो तर त्यांना देणार शोध घ्यायला सांगा पर्याय जागा आहेत तिथे आणि लगेच करतो रिलेटेड दोन तीन मुद्दे टॉयलेट बाथरूम हा टॉयलेट बाथरूमचा पण विषय आहे उसी, उसी मी आ, आ, ते आ, लवकर, लवकर, आता ते काय सांगतो किरण मुले म्हणून आहेत आपले उपायुक्त आहेत त्यांना सांगतो की जाऊन पाहणी करा आणि तिच्या मुद्दे पर्यावरण टॉयलेट बाथून पाहिजे असं थोडस हे आहे म्हणजे उजेड जो आहे कमी आहे त्याच्यामुळेच थोडस इशू येतात आपल्याकडे पत्र आहे ना अलीकडे राईट साईड पत्र असल्यामुळे क्लिनिंग व्यवस्थित होत नसेल आणि ते सगळं चिटकून जास्त डेंज आपल्याकडे शाळा खरंच था आहे फक्त काही काही शाळा आहेत अशा की ज्या थोड्याशा दुरुस्त करण्याची गरज असेल पण शंभर टक्के आपण बरेच काम केलं फक्त आता हे काही मेजर आहे की जिथे आपल्या जागाच भेटत नाही तिथे थोडस अडचणी आहे होल्डवर आहे आमचं याच्यातून कसं आहे याच्यातून एक लेसन लर्न म्हणून की अशा अख्ख्या महापालिकेत कुठे कुठे प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे त्या सॉर्ट आउट करणार पावसात पावसात खूप हॉरिबल प्रॉब्लेम तुम्ही सांगताय अजून म्हणलं ना एक दोन शाळा असतील पावसाळे पण अख्ख्या आम्ही पूर्ण डेव्हलप केलं तुम्हाला सांगतो गॅप अनालिसिस केलं आम्ही याच्यामध्ये गॅप अनालिसिस म्हणजे काय होतंय त्याच्यामध्ये टॉयलेट बरोबर नाही रंग बरोबर नाही फरशात तुपलेल्या आहेत लाईट तुटलेली आहे खराब आहे खेळणे आपण अजूनही करत नाही शाळेमध्ये कारण ते लागू शकते करू शकते म्हणून करतो पण स्पोर्ट्स आहेत ते काढून खराब आहेत किरण माझ्या इकडे नामदेवराव जाधव साहेब आले त्यांनी दोन मुद्दे माझं सांगितले पहिला तर मुद्दा आहे की इंद्राणी नगरची शाळा आहे वैष्णव माता शाळा ठीक आहे तर ती आय थिंक आम्ही मधली पहिले क्रमांकाची शाळा आली त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्या शाळेला जागा नाहीये की जी जागा आहे ते एक्झिस्टिंग खूप दिवसापासून त्या शाळेत बसतात थोडस अडचणीचं थोडं अडचण आहे तर आपण त्याच्या अनुषंगाने पीएमआरडी ला पत्र काढलं होतं मागा ऐकल्या सेम लेटर तर सेम परत पत्र अजून एकदा रिमांडरसाठी पत्र ठेवा दे ठीक आहे तर तो एक पत्र एक भाग दुसरा भाग झाला त्यांचं म्हणणं की आपण आपली पालिकेची शाळा त्या भागात कुठं आहे का तर त्यांची एक जागा पण त्यांनी सांगितली की प्रायव्हेट जागेला कोणाला तरी दिले तर एकदा फक्त भूमिजिंदीकडे असेल ते डेटा आपल्याकडे नसणार आहे भूमीचिंदीकडे फक्त व्हेरीफाय करा की किती ऍग्रीमेंट झालंय काय झालंय कसं झालंय आपण दिली काय ते चेक करू दिला असेल तर ते फक्त चेक करा कारण आपल्याला तिथं जागा लागणार आहे की ते जागा जर आणि तिथं काय करा बिल्डिंग परमिशनची ना अम्युनिटीची काही जागा आहे का ते पण एक चेक करा ना तिथे तर मी निकम साहेबालाही सांगतो अम्युनिटीची जर जागा असेल तर काय होईल की थोडं त्या भागामध्ये ठीक आहे छोट जागा लहान असेल तरी चालेल पण किमान त्यांचं थोडंसं शिफ्टिंग होईल आणि चांगलं होईल ठीक आहे ही दोन गोष्टी ना थोडं करा आणि अजून एक होता त्याच्यामध्ये तिथे टॉयलेट बरोबर साफ केलं जात नाही आणि दुसरा मुद्दा म्हणजे समोर रस्त्यावरती ट्रेनेचं काहीतरी चेंबर उघड त्याच्यामुळे तिथे काय होतंय वास येतो आणि विद्यार्थ्यांना पण तुम्ही उद्या व्हिजिट करा उद्या व्हिजिट करा आणि संजय कुलकर्णीला असेल तर पर्यावरण ट्रेनेचं त्यांना सांगा स्वच्छतेचं असेल तर आपल्या आरोग्याच्या कर्मचाऱ्यांना सांगून ते क्लीन करून घ्या आणि ऐका ना ही नवीन शाळा होईल तेव्हा होईल ठीक आहे हे तुम्ही पाठपुरावा समोर टक्क्यात परत यांना जे काही लागतंय म्हणजे लाईट लागत असेल बाथरूम स्वच्छता असेल परत ड्रेनेजचं पुढचं क्लीन करणं असेल परत अजून जे ज्या काही गोष्टी लागतात त्यांना ठीक आहे तुम्ही जा बसा करा आणि तुम्ही पर्सनली संबंधित त्यांना बोला कुठं काय अडचण आली तर मला सांगा ठीक आहे ओके ठीक ठीक आहे ओके ती जागा तुम्हाला सगळं डिटेल देतो सर्वे नंबर सगळं सगळं